सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. सागर पवार, राहणार तुपारी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
आपली जी आता पावटा कुठली व्हरायटी होई?
हो. ही शिवपुरी.
शिवपुरी.
हो.
आता तुमच्या हातात जे पावटा बघतोय साहेब, आहे की नाही, किती ब्याचे पावटा आहे?
4 बियाचं आहे.
4 ब्याचा. तसं जर बघायला गेलो मार्केटला आपण शेंगा आणतोय विकत, आहे की नाही, त्यात बिया किती असते?
होय.
तो
त्यात लयत लय 3 बिया.
2 तिथं
तीन सरासरी एखादा कुठं तर ते 1 किलो घेतल्यावर 4-5 शेंगा तुम्हाला 4 बियाच्या
3
4 ब्याचे नाही, कुठं तरी
4 बियाच्या. होय.
येऊ शकतात, किलो येऊ शकते.
एखाद्या किलोमध्ये. आता ह्यात सरासरी आपण काही वेचून काढलेलं नाहीत, इथं पण समोर पण आहेत.
होय.
त्या प्रत्येक शेंगाला 4-4 बी आहे की नाही.
होय.
आणि करा बरं, किती उंच गेले होती शेंडा
आता माझीच उंची 6 फूट आहे, माझा हाताच्या पण वर आहे, म्हणजे अजून आता हे शेंगा
आणि तिथनं हातवर केल्यावर
7-8 फूट आहे.
आहे की नाही,
8 फुटाच्या पुढे आहे.
8 फुट आहे पुढं. आणि एका प्रत्येक शेंड्याला किती शेंगा लागल्या त्या अंदाजे?
1 2 जवळजवळ 25-30 शेंगा तरी सहज आहेत.
सेटिंग झालेले. आणि कळी
कळी काय भरपूर आहेत.
भरपूर आहे पुढे, आहे की नाही. असं प्रत्येक शेंड्याला ही लागण करून किती झाली सर?
2 महिने झाले.
2 महिने झाले.
हो.
आज तारीख किती?
आज 2 तारीख
2 किलो
2 जुलै.
जुलै.
म्हणजे लागण किती तारखेची पाटील साहेब?
2 मे.
2 मेची.
2 मे.
लागण केल्यापासून किती दिवसानंतर पाऊस चालू झाला हो?
लगेच 15-3 आठवड्यात चालू झाला.
15 दिवसात चालू झालं.
15 दिवसात पाऊस चालू झाला.
होय.
तिथून ते आजपर्यंत किती पाऊस पडला हो?
पाऊस रोज चालूच आहे.
अनलिमिटेड पाऊस पडला.
होय.
आणि ह्यावेळी पावसाचं काय आहे सर, एका दिवस लागून पाऊस राहिला तर एवढी कीड त्रास देत नाही.
हां हां हां
आता दिवसात जवळजवळ 6 ते 7 वेळा पाऊस पडतोय आणि 6 ते 7 वेळा ऊन पडते.
हां ऊन पडते
होय.
हे जी जी कंडिशन आहे ती सगळ्यात जास्त फेवरेबल कंडिशन आहे ह्याच्यासाठी, किडीसाठी,
किडीसाठी.
किडीसाठी.
आणि झाकपूक बल कसा असतो माहिती आहे का?
रोग आणि किडीसाठी.
झाकपूक बल किती मिनिटात किती झाकपूक करतो, तसं हे पावसाचं आहे.
एक वेळ सलग जर पाऊस पडला तर एक वेळ कमी कीड होईल, पण जर असं जे आत्ताचं वातावरण आहे सगळ्यात जास्त घातक वातावरण आहे शेती म्हणजे तरकारी पिकासाठी.
हां, घातक आहे. ही जी पीक आहे शेंग म्हणजे तरकारी जी काय कुठलीही पीक असू दे, वांगा असू दे,
कुठलंही असो, ज्याला आळी येते ते सगळ्या पिकासाठी हे, आणि ज्याला फंगल इन्फेक्शनचा प्रॉब्लेम आहे, डावणी वगैरे, सगळ्यासाठी हे घातक वातावरण आहे.
हां घातक आहे. आता ह्याचा शेंडा चालू बघतोय, ही शेंडा बघतो साहेब, शेंडा कसा चालू आहे?
शेंडा अजून चांगला चालू.
अगदी जबरदस्त चालू आहे.
होय.
प्रत्येक पेराला साहेब शेंड्यात काय आहे? कळी आहे, सेटिंग आहे, कळी यायला लागली आहे
सेटिंग आहे. होय.
ते माहितच नाही, लोंबी निघते त्याची, लोंबी निघते.
की नाही, लोंबी निघते.
हो.
कसं आहे पाणी?
खाऊच्या पानाच्या पेक्षा मोठ
जबरदस्त आहे अगदी. होय होय, हे काय आणलं पाणी?
त्याच्यामध्ये
कारखाना आहे, कारखाना,
कारखाना ही म्हणजे
कारखाना.
आपल्या विधिपत्ती आपल्या 4 आधारस्तंभातलं ते हे आहे ते
फॅक्टरी. जेवढं मोठं पान तेवढं मोठं
फळ.
फळ.
हे घ्या, हे तुमचे 4 ब्याच्या शेंगा हे राम सर जसं म्हणतात तसं आपल्यात घडाय लागले. जेवढं मोठं पान आहे तेवढ्या शेंगा पण जबरदस्त आहे. साहेब, याचे तोडे किती झाले आतापर्यंत?
तोडा आता 2 झालेत.
2 तोडे झाले.
होय.
किती गुंठ क्षेत्र आहे?
ते 10 गुंठ.
10 गुंठ क्षेत्र आहे. काय काय वापरलं आणि व्यवस्थापन काय केलं जरा सांगायचं सर.
आम्ही बेसल डोसलाच कृषी अमृत आणि RNPS टाकले आणि LSQ आम्ही 15 दिवसाला सोडतोय.
हां, LSQ treatment 15 दिवसाला एकदा चालू आहे.
होय.
आज सरीतलं अंतर किती हो?
सरीतलं अंतर 4 फूट.
4 फूट. आणि बी टोकन केली होती, बियातलं अंतर किती?
बी टोकन. बियातलं अंतर पण 4 फुटच आहे.
4 बाय 4 बाय 4 वर लावलं.
4 बाय 4.
साहेब, यातला स्पेस किती राहिलं शिल्लक आता?
ते आता सगळं भरलंय.
पूर्ण पॅक झाले आणि माल जर बघायला अगदी भरगच्च लागलेला आहे.
होय. हो.
साहेब, ह्या अगोदर आपली जी यूट्यूबला व्हिडिओ बघतोय सर, आपले यूट्यूबला व्हिडिओ टोटल किती?
यूट्यूबला 2-3 असतील.
3 व्हिडिओ. पहिला कशाचा?
पहिला दोडक्याचा आहे, दुसरा झेंडू ऊस आहे.
दोडक्याचा, दुसरा झेंडू, तिसरा ऊस. ह्याच रानात आपण 3 व्हिडिओ काढले आणि सगळे विक्रमी उत्पादन घेतले.
होय. होय.
दोडका ज्याला केला त्याला किती क्षेत्र होतं?
माझा हायेस्ट एका दिवशी 285 किलो निघाला.
किती गुंठ्यात?
7 गुंठ्यात.
7 गुंठ्यात 285 किलो दोडका.
हो.
साहेब, शेतकऱ्यांना एकरात सुद्धा निघत नाही.
नाही.
काय रहस्य होते त्याचं? काय वाटतंय तुम्हाला?
ही कृषी अमृतचीच वैदिकची कमाल आहे.
वैदिकची कमाल. वैदिकमध्ये साहेब एवढी ताकद आहे का हो?
आहेच नक्की, जो वापरतो त्याला कळतेच.
आम्ही एकदा म्हणजे पूर्ण शेवट त्यांचा दोडक्याचा प्लॉट चालू होता, शेवट आलो होतो, त्याला पान नव्हतं पण नुसतं दोडकं सगळं दिसत होतं.
हां हां हां,
दोडकं लागत होत.
म्हणजे शेवट एकदम त्याला
शेवटी शेवटी दोडकं.
पान नव्हतं पण दोडकं होता.
पान कुठं तरी दिसायला लागलं, दोडकं त्याला चालूच होतं हार्वेस्टिंग, म्हणजे याच्यातलं एवढं
हां,
सेटिंग चालू
प्लॉट चालू होतं. याच्यात ताकद खाल्लं ती ओढतच होतं, जेवढी ताकद दिल्या खाल्लं ते सगळे अपटेक करतच होतं,
शेवट पण चालू होता, तेवढं ते अपटेक करत होतं साहेब. म्हणजे संपलेला प्लॉट सुद्धा आपण
चालू होता.
चालू होता.
चालवू शकतोय. म्हणजे राम सर जसं म्हणतात पोषणाचा रोल किती टक्के हो, काय वाटतंय तुम्हाला?
पोषण 80-90% पोषणच केलं पाहिजे.
आहे की नाही? आता सर एवढं ढगाळ वातावरण आहे, पाऊस आपण लावल्यापासून 15 दिवसापासून पाऊस चालू आहे.
होय.
कीड बघायला गेलो तर कीड कुठं दिसतच नाही.
कीड नाही.
शोधून काढा म्हणलं तर कीड कुठं दिसत नाही.
होय.
आता काही एवढं फ्लॉवरिंग चालू आहे साहेब, एवढ्या पावसात हे फ्लॉवरिंग गळायला पाहिजे होतं तसं का बरं गळत नाही?
होय.
काय वाटतंय तुम्हाला?
तर खालनं त्याला ताकदच तशी आहे.
बर. आणि बेसल डोसा आता जर बघतोय आपण, ही जी जमीन आहे ही आपण 3 ते 4 वर्षाला कंटिन्यू वापरतोय.
LSQ treatment आहे, बेसल डोस. हा. होय.
जमिनीमध्ये काय बदल झाला वगैरे काय?
जमीन भुसभुशीत झाली.
बर.
जमीन मऊपणा जमिनीत आहे, त्यामुळं त्यात ताकद झाडाला त्याची अंगचीच मिळते.
हां, अंगचीच मिळत्या.
हो.
ज्यावेळेला अगोदर तुम्ही शेती किती वर्षाला करताय?
मी आता 4-5 वर्ष झालं करतो.
तुमचा जोड व्यवसाय काय आहे?
माझं दुकान आहे किराणा मालाचं.
कशा दुकान? कशाचा?
किराणा माल.
किराणा मालाचा. तुम्ही किराणा माल दुकानदार म्हणलं तर टीच लावून बसावं लागते, आहे की नाही?
होय.
मग तुम्ही शेती कधी करता आणि त्यातनं वेळ किती देता? किती वेळात तुम्ही किती शेती करता?
तसं सकाळी 2-3 तास आणि संध्याकाळी 2 तास.
हां, म्हणजे 2 तासावर आपण एवढं सगळं शेती सक्सेस करतोय.
होय,
जे शेतकरी साहेब 100% शेतात असतात,
हे पण रोज यायला नुसतं चक्कर टाकायचं, आपलं रान आहे म्हणून, म्हणजे काय तिथं 2 तासाचं रोजचं काम
चक्कर टाक
काम आहे असं नाही.
रोज सारखं काम नाही
बर,
आपलं आपला प्लॉट चांगला आहे, आपली आहे, फक्त जाऊ वाटत नाही अशा हिशोबाने ते.
तर ते. हा,
म्हणजे व्यायाम शेती केल्या म्हणा की व्यायाम शेती करून सुद्धा आपल्याला साहेब एवढं चांगलं उत्पादन मिळते.
<laughs> होय.
काय वाटतंय तुम्हाला, हे रहस्य काय?
रहस्य काय, हे आता वैदिकची ताकदच आहे.
वैदिकची ताकद. बर, यावर्षी आपण वैदिक वापरलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती?
वैदिक वापरलं त्याला, वैदिक वापरलं नसतं आत्ता तर हा प्लॉट दिसलाच नसता.
बर, आपल्याबरोबरचे जे प्लॉट आहेत, आपला प्लॉट तसा रस्त्यावरचा, येणार जाण्याची प्रतिक्रिया काय?
होय, येणं जाणारी नाव होती, हे राहिलाय कसा एवढ्या पावसात, एवढ्या पावसात राहिला का?
हा, आश्चर्य वाटते. बर, दोडका ज्याला केला होता त्याला व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय होती?
दोडक्याचं डोक्याला हात लावायचं काम होतं.
हां
एवढं उत्पन्न निघलंय ते 7 गुंठ्यात मला एक लाखाच्या पुढे पैसे झाले.
हां,
आणि रेट किती होता सांगा त्यावेळी साधारण?
रेट त्यावेळेस 20-25 रुपये रेट होता.
हा,
20-25 रुपयानं दोडका विकून सुद्धा लाख रुपये झाले साहेब.
होय, लाख रुपये झाले.
तसं ते 1 एकरचा दोडका असता तर किती रुपये झाले असते हो? 7 गुंठ्याची 1 लाख.
4 लाख झाले. आणि हे कमी म्हणजे मिनिमम रेट.
रेट लई कमी आहे तसा,
हा,
होय, रेट कमी
20-25 रुपये
म्हणजे आत्ताचा जर रेट चालू केला तर आज 50 रुपये रेट दोडका जवळजवळ कंटिन्यू 2 महिने झालं चालू आहे.
सरासरीला जातोय.
2 ते 2.5 महिने झालं 50 रुपये रेट चालू आहे.
बर, हां,
मग हे मिनिमम लेवलचा रेट आहे जो 20 रुपये 25 रुपये त्या रेटमध्येच तेवढे. आणि 7 गुंठे क्षेत्र.
म्हणजे कमी रेटमध्ये सुद्धा यांचे लाख रुपये होतात 7 गुंठ्यात.
पैसे झाले.
तसं बऱ्यापैकी शेतकरी म्हणते शेती परवडत नाही. आता तुमचं वय किती?
माझं आता 35.
35 वय आहे. तरुण वर्ग तर शेतीकडे वळायला नकोच म्हणतोय.
मागत नाही.
शेती म्हणलं तर नको रे बाबा, का बरं?
केमिकल वर केला की त्याला ती नाहीच नकोच वाटणार.
आणि वैदिक वर केल्यावर
वैदिक वर केला की त्याला रोज येऊ वाटणार इथं, आकर्षण होणार.
आकर्षित.
त्याचं सर काय आहे की रोज खांद्यावर पंप घेऊन औषध मारायचं झालं तर ती कुणाला, आम्ही जर असलं का कोण जरी असलं तरी त्याला ते नको वाटणार.
आता मधमाशी आपलं, हां हां, कोणाला शेती आवडते?
रोज कुठं म्हणणार ते चिखल पाऊस ह्याच्यात करा.
हां
पण तुम्हाला सांगितलं की 15 दिवसात एखादा पोषणाचा फवारणी करून घ्या तर ते तुम्ही 100% ते जाणार कधीतरी.
हां, मजे मजेने करणार, आनंदानं करणार.
हा, म्हणजे मजा
आणि उत्पादन जर त्या पद्धतीने निघत असेल तर अजून जर हौस येणार,
जेवढा ताप होईल तेवढं त्याच्याकडनं मन उडत जाणार त्याच्याकडनं.
दुर्लक्ष होणार तेवढंच. बर,
आणि जेवढं आपल्याला चांगलं जी काय इजी शेती म्हणतात ना ते तसं ते आपलं त्यामुळं हा बडे आराम.
हां, म्हणजे बडे आरामशी शेती व्हायला लागल्या. साहेब, वैदिककडे वळाल्यानंतर वैदिक वापरायच्या अगोदरची परिस्थिती काय होती शेतीची?
वैदिक वापरायच्या अगोदर काय प्लॉट असं वातावरण बदललं की प्लॉट बदलायचा, प्लॉट बदलायचा म्हणजे काय तर रोग यायचा, काय तर कीड यायची, धावणे यायचा, काय काय तर काय तर व्हायचंच.
प्लॉट बदलायचा म्हणजे ही, हां, हे सोडूनच द्यायचा म्हणा प्लॉट. बर,
आता जो प्रश्न वापरतोय तेव्हापासून आता हे बघताय तुम्ही.
हां, म्हणजे आता अगोदर शेती फायद्याची होती का?
अगोदर फायद्याची कशाची, आता वातावरण बदललं की संपला संपला,
हां, प्लॉट सोडून द्यायचा. प्लॉट ज्याला सोडतो त्याला साहेब जे आपण इन्व्हेस्टमेंट केली असेल, म्हणजे मल्चिंग म्हणा, तारकाटे म्हणा, बियाचा खर्च, हा सगळा तोट्यात जात होता.
ती बुडीतच तोट्यात.
आता असं पान कधी साहेब बघायला मिळालं का पावट्याचं?
काय नाही, ते आता खाऊच्या पानापेक्षा मोठं पान आहे.
हा, अहो खाऊचं पान साहेब एवढं मोठं असते का?
<laughs>
ते मसाला पानात ते कुठं
ते बनारसी पान असतं
बनारसी पान
बनारसी पान म्हणतात ना, बनारसी पान सुद्धा असं बघायला मिळत
ते
नाही.
नाही, एवढं मोठं पान झाले. तर पाटील साहेब प्लॉट बघून काय वाटते?
एकदम छान वाटतंय. म्हणजे आपण SCTवैदिकमध्ये ह्या दिवसात असा प्लॉट येणं म्हणजे नाही, कारण का पावसामुळे काय होतंय, फुलगळ होणं, हे होणं, सेटिंग थांबतंय, रोग निर्माण होते ते.
रोग जास्त, किडी.
त्यामुळं SCTवैदिकच्या वापरानं एकदम मस्तच आहे.
आता साहेब हे ज्या प्लॉटमध्ये बघितलं तर नागाळी कुठेही दिसत नाही.
नाही ना, नागाळी नाही, कुठंच नाही.
साहेब फवार किती मारले आतापर्यंत?
फवारणी पहिलेच फक्त 1-2 झालेत.
बर,
पाऊस चालू आहे तेव्हापासून फवारणीच नाही, मारताच ना.
म्हणजे राम सर म्हणते ते खरं आहे, मातीला पोषण दिलं तर फवारणी पाटर पंप घ्यायची गरज नाही.
नाही.
हे प्रत्यक्षात साहेब उतरायला लागले.
होय होय
3 वर्ष झालं तुम्ही वापर करताय, म्हणजे मातीचा सेंद्रिय कर्ब किती वाढला असेल हो? 1.5 ते 2% गेला असेल.
होय, भरपूर वाढलं.
आता तशी जमीन म्हणली तर तशी काळी जमीन, पाऊस एवढा पडलाय की चिबट रान सगळे असं काय झालंय.
होय होय,
पहिलं पाणी राहत होतं या शेतीमध्ये, या रानात, पण आता पाणीच म्हणजे
हा,
दुसरी गोष्ट,
पाऊस तेवढ्यापेक्षा जास्त पडतोय खरं पाणी रानात राहत नाही. ह्याचा त्याचा अंदाज काय वाटतंय तुम्हाला, अंदाज काय
राहत नाही.
ते जमिनीत
त्याचा?
पोकळ झाली जमीन, खाली त्या
पोकळ झाले, भुसभुशीत झाल्यामुळं.
पोकळपणा झाला, भुसभुशीतपणा आला.
गांडोळ्याने काय केलं, त्याला होलं एवढी पाडली की ते स्वतः पाणी काय करते, ऑब्झर्व करते, खाली
पाणी
ऑब्झर्व कर
खेचून घेते. म्हणजे जमिनीची पाण्याची पातळी वाढवायची असेल तर सुद्धा वैदिक वापरलं पाहिजे.
पाहिजे नक्की.
3 वर्ष झालं युजर आहे त्याच्यात.
हा,
तण जर बघितला एवढ्या पावसात आता मला वाटत नाही की कुठं बिना तणाचं रान शिल्लक असेल.
अहो तणानं सगळे माखलेत
तुम्ही आता कुठं तण आहे का
होय.
साहेब. हे आता काय दातातली हे काढून म्हणलं तर कुठं तण नाही ह्याच्यात.
बघा तेच ते.
हा, म्हणजे काय बघा वैदिकनं काय काय केलं, जमीन भुसभुशीत केली, पाणी आत ओढून घ्यायला लागलं, तणाचा वापर, तण अजिबात येत नाही.
एवढं सगळ्यात महत्वाचं
तण अजिबात नाही, तणाव अजिबातच नाही, अजिबातच नाही.
तणाव साहेब किती खर्च यायचा अगोदर? अजिबातच नाही.
काहीच नाही.
मल्चिंग लोक नुसतं मध्ये वरच मल्चिंग करतात, खाली सगळं गबाळच असते सगळं.
अजून काहीच केलं नाही. नाही, काय नाही.
आपल्यात मध्ये पण नाही आणि वर पण नाही. हे किती वर्षाला तुम्हाला अनुभव येतोय तण कमी येते,
ते आता 2-3 वर्ष तुला वापरतोय तेव्हापासून ते अनुभव आहे.
तण गायब झालं?
गण तण गायब.
म्हणजे वैदिक हे पिकाचं अन्न आहे का तणाचं अन्न आहे?
तण ही पिकाचं अन्न आहे, केमिकली तणाचं अन्न आहे.
पिकाचं अन्न आहे. केमिकल हे तणाचं अन्न आहे. राम सर म्हणते ते अगदी एक आणि एक शब्द खरा आहे.
बरोबर आहे. होय,
उत्पादनाच्या बाबतीत काय अनुभव आहे तुमचा?
उत्पादन चांगलं निघतंय, त्यात काय वादच नाही.
आणि खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय?
खर्च तसा कमीच आहे.
कमी तर कमी.
होय, केमिकल पेक्षा तर कमी.
आता मार्केटला जो आपण माल देतोय म्हणजे दोडका असू दे, पावटा असू दे, व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, खाऊ गिरायकाची काय प्रतिक्रिया?
व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया आहे ती काय,
तुम्ही हे घेऊन जायचं पावटा खायला, तुम्ही इथं मग तिकडे दुसरीकडे
हां
तुम्हीच एक बाईट करून तुम्ही तयार करा.
जाणार तुम्ही
बर
आणि खावायचं म्हणायचं परत मी तिकडे कुठे घेणार नाही, पावटा न्यायला इकडे येणार
तुम्ही तिची प्रतिक्रिया द्या.
<laughs> बरं म्हटलं 100 किलोमीटर हे काय आकर्षित आहे.
तुम्ही. हा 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 हा, गॅरंटी नाही. हा
म्हणजे मधमाशा आपण बघतो एवढ्या पावसात सुद्धा मधमाशी साहेब घोंगावत्यात सगळ्या
होय, भोंग भोंग भोंग, काळं भोंग मोठं मोठं ते पण फिरतात.
फिरतात. म्हणजे सेटिंग हे कधी होते सर? ज्या वेळेला मधमाशी आकर्षित होते, त्याचं पॉलिनेशन होते, त्याच वेळेला ते सेटिंग.
मधमाशांचा
ज्या वेळेला पृथ्वीवरची मधमाशी नष्ट होईल त्यावेळेला काय होईल हो?
काय सेटिंगच होणार नाही.
3 ते 4 वर्षात असं हे होईल की
अन्नच होणार मानवाला नाही.
पृथ्वी नष्ट होईल, सजीव सृष्टी ही नष्ट होईल.
नष्ट होईल. म्हणजे त्यांना अन्न त्याचं एक त्याचं कारण असं त्यांनी सांगितलं त्या ह्याच्यात की जवळजवळ 70 ते 80% हे मधमाशी पॉलिनेशन करते.
हां हां
70 ते 80% जे आपण खातोय आता पिकातलं, म्हणजे अन्न खातोय ते, त्यातलं 70 ते 80% भाज्यांचं पिकांचं पॉलिनेशन हे मधमाशी मार्फत होते.
हां अन्न हां मग बर
जर मधमाशी नसेल तर पॉलिनेशन होणार नाही, काय खाणार तुम्ही ते?
होणार नाही.
असं
आणि वैदिक जर वापरलं तर मधमाशी ही आकर्षित होती साहेब. आणि
त्याला स्पेशल काय करायला लागत नाही की त्याला मधमाशीला गुळ कोण आता बऱ्याच शेतकऱ्यांचं आता काय नवीन झालंय की
ताक गोळ मारा,
ऊसा कारखान्यावर जायचं, ऊसाच्या चुया घेऊन ते भुसकाट घेऊन यायचं,
गुळ उकळायचा, गुळ उकळायचा.
भुसकाट आणून ठेवायचं आणि रानात टाकायचं, त्यानं आकर्षित होती का नाही?
रानात टाकायचं. नाही
तात्पुरती येते आणि इथला वास ऐकून ती बघून ती पळून जाते,
तुम्ही एक दिवस परत कीटकनाशक मारणार, दुसऱ्या दिवशी कसं तुम्हाला तिथं राहील.
पळून जाते सगळी. आता आपण साहेब इथे व्हिडिओ करालोय, माशा किती फिरायला मधनं
होय.
बरोबर.
साहेब? तोडताना काय वाटतंय, मधमाशा किती असतात?
तोडताना लय दमवतात माशा.
हा
होय, तोडून देत नाहीत.
मागे इथं पाठीमाग डोक्याला असं बुंग बुंग बुंग.
मी करते आहे की नाही? म्हणजे हेलिकॉप्टर कसं जाते तसं जाते आहे की नाही?
हा, तसं चालूच असते ते.
बरं
अतिशय समाधान वाटतंय.
हा
शेतकऱ्याने घेतलेल्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतं.
आहे की नाही साहेब?
हो, नक्कीच.
कांडोकांडी फळ लागते.
कांडोकांडी
एक बी लावला आणि त्याला किती किती बिया आल्या आणि किती उत्पादन निघते हो?
उत्पन्न अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेतलं.
आता आपण बघू साहेब, बी लावलं आहे की नाही?
होय होय होय, एकच.
एकच बी लावला, 4 फुटावर लावला, मला त्याची फुटवे मोजा आणि वरचे जरा शेंगा जरा नुसतं मोजून दाखवा बरं, एका ह्याच्या नुसत्या टोकीच्या.
तसं मोजणं
फुटवे आता मोजताच येणार नाही,
तसं मोजणं मुश्किल, मोजताच येणार.
तरी पण हा साधा अंदाज करू आपण, म्हणजे एका बियाचे किती फुटवे होतात आणि किती उत्पादन
फुटवे भरपूर आहेत.
100 प्लस
निघते ते
काय 100 प्लस असणार फुटवं.
100
फुटवं. आणि ह्याच्या शेंगा जरा नुसतं काय किती किती फांदे ते?
होय.
1 2 3, 3 फांद्याचा मला नुसतं शेंगा अंदाजे मोजून दाखवा जरा.
4 आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13.
13 आणि अहो 10, हां 50च्या आसपास आहेत
3 त्रिक 39, 50च्या आसपास असेल.
50च्या आसपास असेल.
म्हणजे. आणि 50 मध्ये पण बिया किती? प्रत्येकी 4,
4 4
4
म्हणजे 5 चोक
20.
200 बिया.
200 बिया.
हो.
हे पहिल्या 2 महिन्यातलं साहेब उत्पादन.
होय.
किती महिने चालतो हा प्लॉट?
तरी एक 7 महिने चालू.
अजून 5-6 महिने चालेल.
म्हणजे शेतकऱ्याला निसर्ग किती देतो बघितलं का? एक बी टोकला त्याला 50 शेंगा
50 आणि
होय.
आणि तोडलेल्या त्या वेगळ्या, येणार आहेत त्या वेगळ्या,
50 चौक म्हणजे 200 बी
तोडलेले वेगळ्याच आहेत.
200 बी येतात एका बियाला, 200 बी तयार होतात ते पण 2 महिन्यात.
कमीत कमी.
आणि तरी सुद्धा शेतकरी समाधानी नाही, तर त्याबद्दल तुमचं मत काय?
शेतकरी काय मिळेल त्यात समाधानी कधी राहणारच नाही.
नाही, शेतकऱ्यांना मातीला समाधान दिलं नाही म्हणून शेतकरी समाधानी नाही.
हा, बरोबर आहे.
खरा खोटं आहे?
बरोबर.
मग काय केलं पाहिजे आपण?
मातीला समाधान केलं की आपण समाधान, शेतकरी होणारच,
ऑटोमॅटिक होतं.
होतंय म्हणजे माती श्रीमंत केलं तर शेतकरी श्रीमंत होणार आहे, आणि शेतकरी श्रीमंत झाला तर खाणारा पण आरोग्यवान होणार आहे,
ऑटोमॅटिकच होणार. शेतकरी श्रीमंत 100%.
आरोग्य.
है की नाही?
होय.
हे फक्त SCT वैदिकचं रहस्य आहे सगळे.
आहे की नाही?
हो.
आता सर असं नाही की बाबा एकच वर्ष वापरतात आणि ते सक्सेस होतात, एकदाच वापरले सक्सेस झाले. तर साहेब 3-3 4-4 वर्ष सलग व्हिडिओ आहेत आणि एकाच रानात त्यांचं विक्रमी उत्पादन निघतंय.
बरोबर. हो. हो.
तर कसं मार्गदर्शन करताना काय करता सर, सविस्तर सांगायचं.
त्यांना आपण पहिल्यांदा सुरुवातीला बेसल डोसमध्ये कृषी अमृत, RNPH आणि SSMचा बेसल डोस दिलता या प्लॉटसाठी.
हां.
त्याच्यानंतर आणि फवारणी काय पाऊस झाला, पावसाच्या पहिले एक क्रॉप चार्जर एनर्जी बुस्टर आणि आपलं फ्रूट चार्जरची फवारणी केली होती. त्याच्यानंतर दोन फवारणीनंतर काय आपला पाऊसच चालू झाला आहे. पाऊस चालू झाला, आता फक्त आम्ही काय करतो, LSQ treatment करतो त्याच्याबरोबर.
बरं, वैदिक ट्रीटमेंट सगळी चालू आहे, ड्रीप ॲप्लिकेशन.
हो हो, फक्त LSQ treatment. कारण आता शिलाजीत तर काय करायला अजून मग काय म्हणजे असं वेळ मिळाली नाही.
वेळच मिळाला नाही. आपण बेसोल्डर्समधनं RNPS जाते, त्यामुळे शिलाजीत जास्त करत नाही.
हां, केलं नाही, फक्त LSQ.
बरं, okay, thank you, best of luck sir.